शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, भीम जय श्रीराम. महाराष्ट्राचे लोकनेते आणि देशामध्ये अव्वल स्थानावर एक दिशा दिली असे लोकनेते देवेंद्रजी आज तुम्हाला भेटायला आले आहेत. एकदा पुन्हा माझ्यातर्फे जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. मंचावर उपस्थित आपले अध्यक्ष सुधाकर कोळेजी, डॉक्टर राजीव पोद्दारजी, प्रकाश टेकाडेजी, अरविंद गजबेजी, मनोहर कुंभारेजी, अनिलजी निदान, आदर्श पटलेजी, मान्य रेड्डीजी, गज्जू यादवजी, आनंदराव राऊत, संजयजी टेकाळे, राजेश रंगारी, राजेशजी ठाकरे, आशिषजी फुटाणे, किशोरजी चौधरी, मंदारजी मंगळे, चंद्रशेखर लांडे, इमेश्वरजी आवलकर, बबलू ठाकूर, मीनाताई तायवाडे, अर्चनाताई चौधरी, अशोकजी तांदुळकर, अर्चनाताई चौरे, गजाननजी आसोले, श्रीरामजी टाकळे, आपले अनेक वर्षापासून ज्यांनी भारतीय जनता पार्टीकरता पूर्ण जीवन दिलं असे रमेशजी जैन, मान्य मित्तलजी, किशोरजी मुसळे, छायाताई ढोले, उज्ज्वलजी करडबाजने. आणि मला अभिमान आहे की माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सर्व कामगार कृती समितीने नेतृत्व केलं आणि आज माननीय नचिकेतजी मोरे, चैनदासजी भालाधरे, सतीशजी तायडे आणि मनोहर अवचारजी आणि सर्व कामगार संघटना यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कामगार संघटनांचं, कामगार एकजुटीचा आणि सर्वांनी हा प्रश्न लावून धरला. खर तर बंधू भगिनींनो, जेव्हा कामगार संघटना भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे आल्यात, त्यांनी विनंती केली की माननीय देवेंद्रजीकडे एक बैठक लावावी आणि या बैठकीत आमचे प्रश्न सोडवावे. पण मला अभिमान आहे, मी माननीय देवेंद्रजींना विनंती केली फक्त, पण त्यांनी तीन दिवसाच्या आतमध्ये आपल्या कामगार संघटनाची बैठक लावून आपण या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे त्यांनी न्याय दिला.
देवेंद्रजी, मला आठवतं दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आपलं सरकार गेलं, सरकार आपलं होतं तेव्हा आपण मुख्यमंत्री असताना मला सूचना दिली होती. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, मी ऊर्जा मंत्री होतो, त्यांनी सूचना दिली होती की कंत्राटी कामगाराचं भलं केलं पाहिजे, कारण त्यांच्या जीवनामध्ये, देवेंद्रजीच्या जीवनामध्ये कंत्राटी कामगाराचा एक मोठा रोल आहे. मुख्यमंत्री म्हणून मला सूचना दिली. दोन हजार एकोणीस मध्ये आपण काही निर्णय केले आणि देवेंद्रजी आपलं सरकार गेल्यावर nitin raut ऊर्जा मंत्री झाले, सुनील केदार ते मंत्री झाले. यांनी काय मागितलं होतं? nitin raut आणि सुनील केदारनं फक्त आमची एक बैठक लावा. पण बंधूंनो, अडीच वर्ष किती जरी पेंडॉल टाकले, न्याय तर सोडाच, पण अडीच वर्ष एकही बैठक लावली नाही आणि कंत्राटी कामगाराला खऱ्या अर्थाने धुडकावून लावण्याचं काम सुनील केदार आणि नितीन राऊतनी केलं. केलं की नाही केलं होतं? अरे भाई सांगा ना, केलं की नाही केलं? तुम्ही साक्षीदार आहे ना, मी आलो होतो ना. देवेंद्रजी कितीतरी पत्र अडीच वर्षात दिले. जेव्हा कंत्राटी कामगार माझ्याकडे आले तेव्हा बालादरेजी केवळ पाच टक्के आठ टक्के तरी करून द्या, एवढी शेवटची आपली मागणी होती. पण बघा, देवेंद्रजींनी जशी बैठक लावली, पाच टक्के आठ टक्केची मागणी होती मनात सर्वांच्या की देवेंद्रजी पाच टक्के वाढवतील, आठ टक्के वाढवतील. पण मला अभिमान आहे की राज्यातली, देशातली सर्वात मोठी पगारवाढ माननीय देवेंद्रजींनी करून दिली. खऱ्या अर्थाने एकोणीस टक्के पगारवाढ. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठेही कुठल्याही सेक्टरमध्ये, कारण हे माहिती आहे आपण सर्व रिस्क घेऊन काम करता, त्यात मी जाणार नाही. पण आज कंत्राटी कामगाराचा खरा लाडका भाऊ कोण आहे? अरे भाई सांगा ना, अरे लाडका भाऊ कोण आहे? जोरात जोरात सांगा, कोण आहे लाडका भाऊ? दोन्ही हात वर करून सांगा जरा, कोण आहे लाडका भाऊ? आणि सावत्र भाऊ कोण आहे? अरे सावत्र भाऊ कोण आहे? सावत्र भाऊ कोण? पहिला सावत्र भाऊ सुनील केदार आहे का नाही आहे? अरे अडीच वर्ष बैठक लावायला तयार नाही. आणि दुसरे आपले nitin raut साहेब आहे का नाही सावत्र भाऊ? आपला खरा लाडका भाऊ कोणी आहे? बंधूंनो, आमच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये देवेंद्रजी पंच्याऐंशी हजाराच्या वर या विधानसभे आमच्या विधानसभेमध्ये आमच्या बहिणींना आता दीड हजार रुपये महिना मिळणार आहे, अठरा हजार रुपये वर्ष.
दोन घर, एका घरात दोन बहिणी छत्तीस हजार रुपये वर्ष. देवेंद्रजी बोलतील त्याच्यावर मी बोलणार नाही, पण बघा तुम्हाला एक व्हिडिओ भेटलाय, सर्वांच्या घरी पत्र आलाय. काँग्रेस पार्टी आली तर मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना बंद करणार. कुणी म्हटलं? अरे सांगा ना कुणी म्हटलं? जोरात बोलत नाही, घाबरता का? तर जोरात हात करून सांगा कोणी म्हटलं? तुम्हाला मान्य आहे काय? दीड हजार रुपये, अठरा हजार रुपये वर्षाचे आमच्या बहिणीला देणं जे माननीय देवेंद्रजींनी, एकनाथ शिंदे सरकारने खऱ्या अर्थ आमच्या देवाभाऊनी जो निर्णय घेतला तो निर्णय बंद पाडण्याचा निर्णय काँग्रेस पार्टीने घेतला, तुम्हाला मान्य आहे का? बंधूंनो, हा निर्णय तीन महिन्याकरता नाही आहे. देवेंद्रजी सांगतील, मध्य प्रदेश भाजप सरकार योजना सुरू आहे, छत्तीसगडमध्ये भाजप सरकार योजना सुरू, आसाममध्ये भाजप सरकार योजना चालू, कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकार योजना बंद, तेलंगणा काँग्रेस सरकार योजना बंद, हिमाचल प्रदेश काँग्रेस सरकार योजना बंद. आणि मी दाव्याने सांगतो, ज्या दिवशी देवेंद्रजी पुन्हा येतील पुन्हा पुढचे पाच वर्ष ही आपली योजना सुरू राहणार आहे, ही आपली योजना सुरू राहणार आहे. हे काँग्रेसवाले योजना बंद करणार आहे. काँग्रेसवाले योजना बंद केलं, त्यांनी जाहीरच केलं, सुनील केदारांनी जाहीरच केलं आणि आता हायकोर्टात गेलाय. ही योजना बंद करण्याकरता हायकोर्टात गेले. तुम्हाला निर्णय करायचा आहे. जे तुमच्या विरुद्ध हायकोर्टात गेले, जे तुमची योजना बंद करण्याचा निर्णय घेत आहे, जाहीर भाषण देत आहे आम्ही योजना बंद करू, खऱ्या अर्थाने आता तुमच्यावर जबाबदारी आहे की या ठिकाणी आपल्या सर्वांना निर्णय घेण्याची. बंधू भगिनींनो, परवा राहुल गांधी बोलले, या ठिकाणी आमचे तीस टक्के मागासवर्गीय बंधू भगिनी बसले आहेत, तीस टक्केच्या वर जनसंख्या देवेंद्रजी या ठिकाणी आमचे पृथ्वीराज बोरकरजी आणि आमची पूर्ण टीम आहे बौद्ध महासभेची, आपल्या सर्वांना माहिती आहे. काय म्हटलं बंधूंना राहुल गांधी? काय म्हटलंय जरा सांगा ना, काय म्हटलं राहुल गांधी? एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण बंद करणार, तुम्हाला मान्य आहे का हे? अरे जरा मान्य आहे का तुम्हाला? एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण काढण्याचा निर्णय आमचं सरकार आलं काँग्रेसचं तर आम्ही बंद करू. एकीकडे खोटारडेपणा केला, आत्ता खोटारडेपणा केला तीन महिन्यापूर्वी. खापरखेड्याच्या प्रत्येक घरोघरी, चिचोलीच्या प्रत्येक घरोघरी, देवेंद्रजी भानेगावच्या प्रत्येक घरोघरी मागासवर्गीय समाजाला फिअर निर्माण केलं, भीती निर्माण केली की मोदीजी आले तर संविधान बदलणार आहे. दहा वर्ष मोदीजींनी कधीच संविधानाचा सन्मान करून देश चालवला, कधी मोदीजी संविधान बदलू शकत नाही, कुणीच बदलू शकत नाही. पण तुमचे खोटं बोलून मतं घेतले की नाही घेतले? अरे मतं घेतले की नाही घेतले? आता तुमची बारी आहे राहुल गांधी. काय करणार तुम्ही राहुल गांधीचं?
अरे काय करणार आहे? तुमच्याशी बोलायला आलो मी, सत्काराला आलो, सत्कार देवेंद्रचा करायचा आहे. मी खापरखेडाच्या जनतेशी बोलायला आलो, मी नेहमी तुमच्याशी बोलतो. आता काय करणार आहे तुम्ही? या काँग्रेसच्या नेत्याचं करायचं काय? हा, तुमचं आरक्षण काढण्याचा निर्णय काँग्रेस पार्टी करणार आहे. एसटीचं आरक्षण काढण्याचं, एसटीचं आरक्षण काढण्याचं, ओबीसीचं आरक्षण काढण्याचं. बंधूंनो, खऱ्या अर्थाने या लोकांना आता धडा शिकवण्याची गरज आहे. बालादेवीजी, तुमचा मी आभार मानतो, तुम्ही आव्हान केलं. मी सुद्धा तुम्हाला विनंती करायला आलो आहे. खरं तर मला दोन तीन गोष्टी मांडायच्या होत्या. देवेंद्रजी या ठिकाणी आहेत. देवेंद्रजी, आरक्षण ते काढण्याचा निर्णय घेतलाच आहे, लाडकी बहिणा योजना बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. देवेंद्रजी, छोटस काम आहे हो. या चिचोली भानेगाव या भागातल्या जनतेला नगरपंचायत पाहिजे. पाहिजे की नाही पाहिजे तुम्हाला? अरे पाहिजे की नाही पाहिजे? पण इथला आमदार मागच्या दहा वर्षापासून खापरखेडा चिचोलीला नगरपंचायत होऊ देत नाही, नगर परिषद होऊ देत नाही. खऱ्या अर्थाने हे झारीचे शुक्राचार्य आहे, यांनी या भागाच्या विकासाला मागं ठेवलं आहे. आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे देवेंद्रजी, आपलं सरकार येणार आहे. आपलं सरकार आल्यानंतर खापरखेडा चिचोलीला नगरपंचायत केल्याशिवाय आपण राहू नका. या भागाचा विकास प्रचंड मागे पडलेला आहे. एक मोठं खेळ या ठिकाणी नगरपंचायत या ठिकाणी खापरखेडा चिचोली आहे आणि या भागाच्या विकासाकरता आपण त्या ठिकाणी एक मोठी मदत आपण केली पाहिजे. खापरखेडा वीज प्रकल्पाकडे आपण करतोच आहे, पण पुन्हा एकदा नगरपंचायत करून या ठिकाणी ते केलं पाहिजे. मी तुम्हाला शेवटची मागणी करतोय बंधूंनो, तुमच्या जीवनात देवेंद्रजी उभे झाले आहेत. मी तुमचा आणि पक्षाचा अध्यक्ष म्हणून देवेंद्रजीकडे बैठक लावायला लावली, बैठकीत निर्णय झाले, लागू झाले. आता मी तुम्हाला एक मागायला आलो आहे, माझी इज्जत राखणार की नाही राखणार तुम्ही? जोडा सांगा, राखणार की नाही राखणार नाही? इकडला आमदार देता का आमचा? अरे इकडला आमदार द्याल का आम्हाला? तर जोरात हात करून सांगा, कोण कोण देणार आमदार? देवेंद्रजी, तुम्हाला एक आमदार मिळणार आहे इथे. अरे देणार ना आमदार? जोरात सांगा, दोन्ही हात मुठावर करून देणार ना? मी तुम्हाला दाव्याने सांगतो, देवेंद्रजी आहेत, मी आहे, आम्ही दोघंही या काम सावनेर विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या पंधरा वर्षाचे गोचीड चिपकला आहे, ते गोचीड दूर करा. आम्ही दाव्याने सांगतो, या मतदारसंघाला Nagpur जिल्ह्यातला, विदर्भातला सर्वात चांगला मतदारसंघ आपण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.